नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Punam Art चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण pavbhaji बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. कुकरमध्ये सर्व भाज्या वाटाणा, बटाटा, सिमला आणि फ्लॉवर शिजवून घेतलेला आहे. एका ताटामध्ये कांदा, टोमॅटो, सिमला आणि अद्रक लसूणची पेस्टही चिरून घेतलेली आहे. सर्व मसाले, pavbhaji मसाला, हळद, मीठ आणि लाल तिखट चवीनुसार घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एकदम छोटासा चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छानसा ब्राऊन परतून झाला की त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट एकदम छानशी परतून घ्यायची आहे. पेस्ट छानशी परतून झाली की त्याच्यामध्ये मी सिमला मिरची एकदम छोटीशी चिरून घेतलेली आहे, ती परतून घेणार आहे. सिमला मिरची परतून झाली की त्याच्यामध्ये एकदम छोटासा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. आपल्याला टोमॅटो एकदम तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोला तेल सुटायला लागलं की आपण याच्यामध्ये हळद, मीठ, pavbhaji मसाला आणि लाल तिखट टाकणार आहोत. हे छान मी परतून घेणार आहे. एकदम एकजीव होतपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये कोथिंबीरही टाकू शकता, पण मी कोथिंबीर टाकत नाही. आता मी शिजवलेल्या भाज्या या मसाल्यामध्ये स्मॅश करून टाकलेल्या आहेत. भाजीला वाफ आली की आपण याच्यावरून बटरही टाकू शकतो. चला तर मग तयार आहे आपली pavbhaji. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.